हे पहा, आज मी कारल्याची भाजी करणार आहे. ही पांढरी कारली जरा कडवट कमी असतात. पाव किलो घेतली, पण एवढी नाही, ताजी ताजी केली तर खूप छान. ही बिलकुल कडू न होणारं कारलं आणि बिलकुल मसाला नसलेलं कारलं. तर मी दोन बाजूला ठेवणार आहे. या दोनचे पहा असे चार बारीक फोडी त्याच्यात झाल्या पाहिजे अशा केलेल्या आहे. 6 केल्या जवळजवळ, कारण ते सर्व अंगाला लिंबू मिरची मीठ लागलं पाहिजे. अशा ह्या दोनच कारल्याच्या म्हणजे आतपाव कारल्याच्या केल्यात. ते करताना काय करणार आहे पहा, मी आता इथं कढई तापत ठेवली तोपर्यंत. त्यासाठी फोडणीमध्ये काय टाकणार, प्रथम लसूण टाकणार आहे. त्याच्यानंतर याच्यामध्ये मिरच्या घेतल्या 3 तोडून, त्यांनाही छेद दिलेले आहे पहा, त्याच्यातही हे लिंबू मिरची मीठ जातं, म्हणजे ही सुद्धा आपल्या जेवणावर उपयोगी पडते. अशा तोडून घेतल्या, अर्ध लिंबू घेतलेले आहे. फोडणीत टाकण्यासाठी हिंग घेतलेला आहे, मीठ घेतले चवीपुरतं आणि हळद घेतली चवीपुरती. आता हे कसं करायचं ते दाखवते पहा. कढईला ताव आलेला आहे, या ठिकाणी मी तेल टाकलेले आहे. आता तेल टाकल्यानंतर थोडंसं तापू द्यायचं त्याला आपल्याला. तुम्हाला आवडत असेल तर मोहरी टाकू शकता तुम्ही, नाही आवडली तर फक्त जिरं टाका आणि मग लसूण नंतर टाकायचं आहे आपल्याला. तडतड झालेली पहा आता त्याची. आता पहा लसूण टाकला त्याच्यामध्ये. लसूण तर इतका छान लागतो ना याच्यातला, आणि आरोग्याला किती चांगला आहे हे आपल्या सर्वांनाच माहिती आहे. आता मी जिरं टाकले पहा. आता त्याच्यामध्ये काय टाकणार आहे, हिंग टाकणार आहे. खूप छान लागतं हे कारलं, करून पहा तुम्ही, नक्कीच तुमच्या जिभेची चव वाढणार आहे. आणि जिभेची चव वाढल्यानंतर आता ह्या ज्या मिरच्या टाकल्यात ना, याच्यातच मी काय टाकणार माहिती का, मीठ टाकणार आहे. मीठ मिरच्यालाही मिळतं, लिंबूही मिळतं. या मिरच्यासुद्धा तशाच खायला वडा, बटाटा वडा किंवा पोळीबरोबर सुद्धा टाकायला खूप छान लागते. त्याच्यातच मी हळदही टाकलेली पाहता ही. आणि हे कारलं इतकं चवीला लागतं छान. आता याच्यात मी आधी प्रथम लिंबू पिळणार आहे पहा, आणि टाकून द्यायचं त्याच्यात. बी पडलं तरी चालतं, आम्ही तर गावाकडे तर बी सुद्धा चावून खायचो पहा. आता हे सर्व मिश्रण टाकल्यानंतर त्याच्यामध्ये ही कारली आपल्याला टाकायची आणि ती इतकं मिक्स होतं ना छानपैकी. पाण्याचा सबका दिला, शिजून दिलं 10 मिनटं की ते नुसतंच खातं. आमच्याकडे चटपटीत सगळ्यांना ते आवडतं कारलं. आणि मग काय करतो आम्ही माहिती आहे का, तोंडी लावून लावणं म्हणूनच याचा उपयोग होतो पहा. त्याच्यातल्या मिरच्याही खायला मिळतात पहा. आणि इथे आता मी थोडा सबका देणार आहे पाण्याचा आणि मग झाकण ठेवणार आहे. झाकण ठेवताना सुद्धा त्याची वाफ बाहेर नाही जाऊ द्यायची.
अशी वाफ कोंडून ठेवायची, वर थोडं पाणी टाकायचं. वरच्या वाफेच्या दणक्यानं कोंडलेली वाफ. आता याला आपण एक 7-8 मिनटं शिजू द्यायचं चांगलं. आणि मग ते जेवणाबरोबर नुसतं तोंडी लावणं म्हणून जरी केलं ना, ना मग कुठला मसाला जळजळ होण्यासाठी ना त्याचा कडवटपणा. तुम्ही नक्की करून पहा. आणि माझ्या लाईकला पाहत असाल माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि कमेंटद्वारे मला जरूर कळवा की कारलं कसं लागतं ते. तर शिजू द्या, आता पाहूया आपण याला. हां, हे पण 10 मिनटं आपली झाली. ताटातलं पाणीसुद्धा आटले, आपण ठेवून देऊ आता. आणि याच्यातले पाणी जवळजवळ आटलेलं आहे. हे पहा शिजून झालेले आहे. गॅस बंद करू आता आपण. हे पाणीसुद्धा इतकं छान लागतं ना, तर आता आपण ते काढून घेतो. आणि हे 4 दिवस राहिलं ना तरी खूप छान लागतं. मसाला नसतो, काही नसतं याच्यामध्ये. इतकं सुंदर लागतं या पद्धतीचं कारलं. आणि याच्यामधलं लिंबूही चांगलं लागतं, मिरची चांगली लागते. विशेष म्हणजे हा लसूण पण याच्यातला खूप छान लागतो. तर तुम्ही पण या पद्धतीने बनवा, लाईक करून, शेअर करून, कमेंटद्वारे मला जरूर जरूर कळवा की या आजीने बनवलेले कारल्याची पद्धती कशी.